श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणी सोमवारी महिलांनी केस धुवावेत का का नाही असा प्रश्न तुम्हालाही पडलेला असेल तर नक्की जाणून घ्या. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला, प्रत्येक वाराला महत्त्व आहे. संपूर्ण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो, त्याचबरोबर महत्त्वाचा देखील मानला जातो. प्रत्येक स्त्री असो वा पुरुष असो, वर्षभरातील येणारी कोणतीही व्रत, उपवास, नियम नाही केले तरी या श्रावण महिन्यात जे काही जमतील ते नियम नक्कीच पाळतात. त्यात श्रावण महिन्यातील श्रावणी सोमवारचं व्रत हे प्रत्येक घरातील किमान एक तरी व्यक्ती ही नक्कीच करते. तर श्रावण महिन्यातील सोमवारी केस धुवावेत का याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावणी सोमवारचं व्रत आहे तर आपल्याला उपवास आहे, आपल्याला उपासना करणार आहोत, तर या श्रावणी सोमवारी केस धुवायचे का? अनेक महिलांचं ठरलेलं असतं की माझा उपवास आहे, मग मी केस धुवूनच हे व्रत करणार आहे. पण असं नसतं. शास्त्रानुसार कोणत्या दिवशी केस धुवावेत, कोणत्या दिवशी केस धुवू नये, जर त्या दिवशी जर केस धुतले तर आपल्यासोबत काय त्याचे परिणाम होऊ शकतात ते देखील शास्त्रात सांगितलेले आहे. कधीकधी काही कारणाने धुवावे लागले तर धुवू शकता. जसं की बघा, महिलांना मासिक धर्म जर आलेला आहे तर त्यांचा जर चौथा दिवस आलेला आहे तर मग त्या दिवशी तुम्ही केस धुतले तरी चालतात. पण उगाचच वारंवार माहीत असूनही तुम्ही तीच चूक जर करत असाल तर त्याचे नकारात्मक परिणाम ह्या आपल्या आयुष्यात भोगावेच लागतात. उद्या आहे 5 ऑगस्ट, श्रावण महिन्याला सुरुवात आणि पहिला श्रावणी सोमवार हा एकाच दिवशी आलेला आहे. असा शुभयोग तब्बल 71 वर्षांनी आलेला आहे. सोमवारी केस धुवू नये असं म्हटलं जातं. सोमवारी केस धुण्याला वर्ज्य मानलं जातं आणि जर केस धुतले तर बघा आपल्याला आर्थिक जी स्थिती आहे आपली ती खालावते.
पैशांचे प्रश्न हे उभे राहतात. थोडक्यात काय, आर्थिक अडचणी ह्या देखील याने येऊ शकतात. म्हणून कोणत्याही महिन्यातील श्रावणीच नाही तर कुठल्याही महिन्यात सोमवारी महिलांनी केस धुवू नये. त्याचबरोबर श्रावण महिन्यात मांसाहार देखील करू नये. तसंही इतर वेळेला खाणारे देखील श्रावण महिना हा मांसाहार खात नाहीत. रविवारी केस धुवू शकता आणि सोमवारचं व्रत तुम्ही करू शकता. बघा, सोमवारी केस धुतल्याने आर्थिक समस्या येतातच, आर्थिक भार वाढतो. तर त्याचबरोबर श्रावणी गुरुवारी देखील केस धुवू नये असं म्हटलं जातं. श्रावणातल्या गुरुवारीसुद्धा जर केस धुतले तर कुंडलिकेतील दोष जे आहेत ते तयार होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर श्रावण महिन्यातील जर बुधवारी केस धुतले तर आपल्या भाऊ हा कर्जबाजारी होतो असंही म्हटलं जातं. तर श्रावण महिन्यात बघा केस कधी धुवावेत तर मंगळवार, शुक्रवार या खास वाराला तुम्ही केस धुतले पाहिजे, कारण हे देवीचे वार आहे. त्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. आणि रविवार तर बघा सुट्टीचा वार आहे. या दिवशी असंही अगदी आपण निवांत असतो. श्रावणी सोमवारी केस न धुण्यामागे देखील कारण आहे, कारण श्रावणी सोमवार हा भगवान महादेवांचा त्यांना समर्पित आहे. या दिवशी उठल्यापासून अगदी झोपेपर्यंत आपण महादेवांची उपासना केली जाते. हे सगळे नियम, बंध, अटी स्त्रियांनाच का? तर स्त्रियांना दुहिता म्हटलं जातं. दुहिता म्हणजेच दोन्ही घरांचं हित करणारी. दोन्ही घरं म्हणजे सासर आणि माहेर. ती जेवढ्या आपुलकीने घरच्यांचं करते तेवढीच आपुलकी घरच्यांकडून मिळतेच असं नाही, परंतु तरीसुद्धा प्रत्येक स्त्री आत्मीयतेने आपलं घर बांधून ठेवते, ती सांभाळत असते. प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मत बदलून टाकण्याची क्षमतासुद्धा स्त्रीमध्ये असते. स्त्रीमध्ये समाजात बदल घडवण्याची क्षमता देखील असते. म्हणून अनेक व्रत, उपवास, नियम स्त्रियांनाच करायला सांगितले जातात, कारण परिवर्तनाची सुरुवात ही स्त्रियांपासून होते. श्रावण महिन्यात कडक व्रत केले जातात, जसं की शिवामुठीचे व्रत असेल, 16 सोमवारांचं व्रत असेल, असे अनेक वेगवेगळी व्रतं या श्रावणातल्या सोमवारपासून सुरू होतात. तसेच श्रावणातला संपूर्ण सोमवार हा जो दिवस आहे तो महादेवांच्या उपासनेतच घालवावा. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.